का रे भाऊ अभिजित, या महिन्यात एक पण केस आले नाही मर्डर फुडरचे.
नाही ना हो, मागच्या महिन्यात तर बस दोन मर्डरच्या केस आलत्या.
मागच्या महिन्यात आहे, पण या महिन्यात काहीच नाही ना, रिकामे पोरं आहे ना.
अरे या महिन्यात कोणी बी झाली नाही आपली.
काय ना काय तर पाहिजे, कोणतरी मर्डर करायला पाहिजे कुठेतरी. तेव्हा आता
येईन ना, येईन ना, मर्डर होईन ना, बिना मर्डरचं कसं काय जाईन? एक तरी मर्डर आला पाहिजे या महिन्यात.
या मागच्या महिन्यात चांगले मर्डर व्हायला, या महिन्यात व्हायला पाहिजे थोडेफार.
या महिना पुरा कोरा चालला नाही तर.
मी काय म्हणतो ते जाऊ दे, गायच्या भेट्या
अशा गोष्टी करून राहिले साहेब तुम्ही. माझे काय चप राहील का? मी काय चप खातो का? अरे माणसं पण बोलत जाणार हो तुम्ही.
नाही म्हणलं खाताशी म्हणलं अभिजित तुम्ही.
अहो, काय काय हो प्रतिमन साहेब, मी याच्यात निंबा.
काय करतायकडे काय छाप मग हो साहेब आहे ना. दे तर मग अभिजित खात नाही वाटतं, अभिजित सोडली वाटतं.
का रे चालला?
पाणी घाल चालला.
कस काय पाणी घेतलं इथं?
मा विहिरीतलं पाणी घाल चालला ना मी.
विहीर कस काय आली लगेच?
अरे काल दिसत 1 लाख रुपयाची विकत घेतली विहीर.
फक्त विहीर घेतली, पाणी नाही घेतलंय.
हाव पाणी घेईन मी विहीर म्हणे ये विहीर.
पाणी मय.
हाव पागल झाला का तू?
तू ऐक रे,
काय ऐक रे, पहिलेच माझी छाती दुखते. काय मारशील का काय तू मले?
मग मानमध्ये गॅप पडेल म्हणून तू मारीन रे.
ऐक रे तू ये.
काय तो आला फोन आला आला आता.
डॉक्टर तारीखात असेल रे.
काय माणसं बॉम्ब बोलत जाणार हो, डॉक्टर तारीखात तो असतो.
आपल्याच माणसं आहे म्हणले.
हॅलो, हा बोला.
सर अडी मर्डर झालंय.
कोणत्या ठिकाणी?
फोन आला पाहिजे सर.
हा बर, आलेस 5 मिनिटं जा फक्त.
हा.
का आलं अभिजित?
अरे मर्डर झाला ना हो.
हो कुठे रे भाऊ?
अरे आपल्या खोलनाल्या पाशी.
हो मग चालताय की नाही?
मग
चला ना.
झालं तर पाहिजे ना. चला मग.
हा चला. आपण एक काम करू, आपल्या ऑफिसचे ना कुलूप खराब
कुलूप चालेल. तू आधीच थांब, आम्ही आता तिथून जाऊ.
हा आणि ते मग
गाडी कोणी आलं की सांगा म्हणले.
ओ थांब रे थांब, माझी छाती दुखते बडा, माझ्या छातीत गॅप पडला आता.
तू आलेच नाही पाहिजे ना तर मा विहीर इथं.
कस काय वीर मै पाणी तर घेणच ना मी.
पाणी मध्ये विहीर तू ये फक्त.
बाप रे बाप, मी जेवण करायला निघा ना, एवढा मारला असता ना तुले.
कस काय मारला आता? शेतकरी म्हणतो मला म्हटलं का तुले?
तरी म्हणता का तुले माझ्या छातीत दुखतोय नाही एवढा मारला असता ना तुले, तुला बी ध्यानात ठेवला असता नाही रे.
म्हणता रे. अरे आबा.
पण आपण पाय पाय काऊन चालताय? सचिन गाडी काढ आपली.
गाडी जास्त काय निघेन साहेब, महिना आला डिझेलनी गाडी.
काहून गाडी निघणार नाही? कुठे गेलं डिझेल?
अरे तुम्ही नसतं खाल्ले ते डिझेलचे पैसे आणि मला विचार आले का कुठे गेला?
अरे मागच्या महिन्यात झालं का ते?
मग
चला पाय पाय जाऊ आपण. काय काही दूर नाही वाटतं जास्त.
चला.
अभिजित, रस्ता आज बरोबर.
अरे रस्ता या अशी, पण तुम्ही नदी डिझेलचे पैसे खायला पाहिजे होते.
मीनच खाल्लेलं ऐकलं ना, तू नाही का पार्टनर तिच्यात?
ते जाऊ द्या, चालतंय एवढं तेवढं. चला
आता काऊन शांत बसला? चाल ना आता, बोल ना आता.
चला हो, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
भेटली कोणाची?
अरे काय ती बैलगाडी बैलगाडी, चला तुम्ही चुपचाप. हो, त्यांच्या अजून भानगडच चालू आहे, मर्डर झाला बिनदडी.
मग मर्डर होऊ आपण, मग जाऊ.
असं करता?
मग तस मग त्यासाठीच चालू आपण.
जाऊ द्या मग, उद्या मर्डर.
मर्डर उद्या इकडे रे, आडीला पा, आडून पाहू, मग जाऊ आपण तिकडे.
आडीला पा, आडीला पा.
आणि रे आम्ही जरा आणि तो जरा असे काय मारामारी करताय रे?
मारतील ना, मारतील ना, थांबा थांबा, मार रे.
टाक पावडर, टाक टाक ना पावडर रे. अरे काय किती काय मारामारी करताय रे?
हे मारा मारा करताय का मजाक करताय? असं काय मर्डर होईन बाप्पा यांच्याकडून.
पानो किती मारताय तर.
उडे उडे ओ ओ बटा, याच्या डोक्यात खरंच पावडर लागलो. ओ उडे.
हो सर, तो तर पायाला पै दे ना, आपण त्याला जांभलो ना, त्यासाठीच चालू आपण.
चला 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 चला.
चला. तुला काय वाटतं अभिजित, कस काय मर्डर झाला अशी तो?
आधी एवढं पावडं दिसून राहिलं आणि तुम्ही म्हणताय कस काय मारला? अरे कस काय शिवी झाले हो तुम्ही, असे कसे पाद्युमन आहे तुम्ही?
अरे पाद्युमान रे, प्रद्युमान काय अभिजित.
अरे पाद्युमन म्हणलं काय, प्रद्युमन म्हणलं काय, कोणाले वाशीवराला कोण पाहतोय आयडी घ्या.
जाऊ, आपल्या समोर तर झालं होते मर्डर. जाय होय, जाय विहिरीतून पाणी आण होय, त्याच्या डोळ्यावर मर्डर.
अरे तू शांत भातलं लोकांना काऊन सांगतोय, आपल्या देखत झालं. वय पाणी आण तू,
पाणी आणलं का ते ना?
पाणी आण रे
चेहऱ्यावर पाणी मारू
पटकन.
टाक रे, चेहऱ्यावर पाणी मार.
ए
अरे आता जित्ताय रे. अरे काय होतं वाडा?
काही नाही, ते पोऱ्यानं त्या.
या सुट्टीत नाही वाटतं झाडाखाली का?
चालेल झाडाखाली चालतंय का तुला रे का उठला
हा, चालतंय चालतंय.
चल चल, बस.
चालतंय का? घे मग, घे घे रे सचिन, घे रे रे.
माऱ्या माऱ्या करता रे होय पोर.
बस होते आयडी, बस रे.
बस रे नीट बस. अरे काऊन माऱ्या माऱ्या झाला तुमच्या तटी?
अरे साहेब, मी ना काल तिच्याकडून विहीर विकत घेतली आणि तो फक्त विहीरचं म्हणतोय, पाणी नाही द्यायचं म्हणते.
हा,
कॅन मध्ये पाणी घ्यायला आला साहेब, त्यानं मला मारलं.
कुकडे गेला तो?
इकडे पायाला तो.
सचिन जाय बरं यार, इकडे जाय.
त्याला पाय आणि आणसाला धरून.
दादा, मी काही नाही केलं.
उठ.
दादा, पाय पडतो मी तुमच्या.
CIDच्या पुढे जातो का तू?
दादा, मी काही नाही केलं तू.
तुला माहिती नाही का CID किती लंबे हातात CIDचे? तर
दादा, तोच माझी भांडला.
तू त्याच्यासोबत भांडण का केले?
तुम्हाला पाणी घेत ना.
लय मारलं का रे तुले?
साहेब, मी बेहोश पडून गेला, तुम्ही नसतं उठावलं मला.
असं आहे का?
अरे आम्ही आता आले म्हणून तू डायरेक्ट मरेल दिसला.
अरे आमचं ध्यान नाही, 10 मिनिट वाचवलं असतं तुला.
मला वाटलं तू मर्डर व्हायले का हो?
आपण वाचवलं असतं त्याला.
मग आपण होते नी ना, आपण उशीर आले, आपलं चुकलं आलं ते.
अरे ते आमच्या गाडीचं डिझेल संपेल होतं माहिती का?
हा, नाही तर आम्ही ना वाचवलं असतं तुले.
आम्हाला दिसलं नाही ते काही.
साहेब, ते आणा.
आणून ती न्याय पुकार होईन आज. बस जप तू, जपून जाय वाटलं थोडा जप.
हो दादा, मी काहीच नाही केलं. हो दादा, धीरे धीरे झाला ना. हो दादा, मला लागलं ना दादा.
उठ उठ, नाटक नको करू जास्त.
पण दादा, मला जेलमध्ये नको टाकू.
चालेल चाल.
हो दादा, मी काही करणार नाही हो ना.
उठ रे, हे का ते पाय रे.
हे का ते?
हा, याचे तो.
का तो? अरे इकडे रे, उठे तू बी उठ रे.
उभा राह.
काय काय मॅटर तुमचं?
मी ना विहीर विकत घेतली आहे, आम्हाला पाणी देत नाही.
हा का रे, का बरं उद्या दिले?
पाणी मय विहिरीची आहे.
म्हणजे असा कसा सौदा आहे तुमचा?
14 तासात व्हायला त्यांनी सांगेल नाही तर विहिरी गेले फक्त.
तुला काय विकलंय
मग आता विहीर मध्ये पाणी असलं तर घेईन ना एक कॅन.
आणि तू ना
जोगी घेतला ना त्यांना, जोगी त्याचाच आहे ना.
तुझी काय
रस्ता शनी चालत आमच्याकडे.
मग
विहिरीची होती ना, मग पाणी मय आहे.
असं आहे का? मग यांचं तर काही न्याय पुकार लावणं पडेल ना साहेब आपल्याला.
हा साहेब,
थांबा तुम्ही एक मिनिट.
थांबा थांबा एक मिनिट, आम्ही येता येता आम्ही एक मिनिट,
ये ना मला मारला साहेब, मी बेहोश पडेल होता.
सचिन यांच्यावर लक्ष ठेव.
एक लक्ष ठेवा, आम्ही आलो.
हा हा साहेब.
अभिजित, आता यांचं काय करायचं?
साहेब, मग आधी मग एक प्लॅन आहे.
हा
हा, विहीर त्याची आहे, पाणी याच आहे.
हम्म हम्म
तो विहीर मध्ये पाणी कसं काय ठेवू शकतोय? याले पाणी उपशाला लावू ना आपण.
हा हा
हा, कारण ना आपण काय सांगू की याले विहिरीत जवारी ठेवून ये आज सांगू आपण त्यांले.
हा असं.
हा, आज करू आपण. तुम्ही पहा मग त्यांचं नियोजन लावा.
हा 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 असं करू आपण आता. अरे ते पाणी तू येईन त्या विहीरमध्ये. हा ती विहीर आहे ना रे?
विहीर मग आहे साहेब.
हा
मग काय आता ते विहिरीत तुला पाणी राहू दे नाही का रे याचं?
नाही, मला पाणी राहू देणार नाही विहीर मध्ये.
मग त्या याच्याकडून त्याचं भाडं घे पाण्याचं.
भाडं घे, एवढे दिवस पाणी होत तिच्या. कालपासलं भाडं घे.
भाडं गिडे नाही देणार मी,
मग एक तर
10,000 रुपये भाडं लागेल.
भाडं नाही देणार.
मै गोष्ट आहे, एक तू विहीर खाली कर, एक तर भाडं दे. पाय दोघींपैकी काय परवडते.
वावर मय आहे ना, वावरात पाणी मय आहे ना, मी परत भाडं देईन.
त्यांना विहीर विकत घेतली, त्याला जवारी टाकणीच्यात.
ते पाणी कालकर बुवा, मला जवारी टाक नाही तिच्यात.
मग ते विहिरीचं ते बाजूला काढायला मग त्याला.
विहीर त्याची आहे, पाणी त्याची.
साहेब, मग जवारी तिकडे अशी खुल्ल्या पटांगणात पडेल.
आपण टाकू तिला विहिरीत टाकू, काही ताण नको देऊ तू. तू त्या विहिरीतलं पाणी खाली करून घे रे.
दादा चुकला आता माया, मला काय माहिती नाही आता असं राहायचं म्हणून मला मी त्याला पाय पडतो त्याच्या.
हे पाय, आता माफी मागून घे सलाम पुढे, याच्या पुढे नडला म्हणजे तोडला, समजलं का?
धमक्या
पुढे
दादा मग तो काय बोलतोय?
याच्या पुढे जर भानगड ये पा, दोघींले नेमन सांगतोय, याच्या पुढे जर भानगड्या करल्या दोघींले जन्म टाकीन मी
मा छातीमध्ये गॅप आहे साहेब, यानं मला मारलं.
अभिजित ऐकून घे, तुमचा दोघींचा निर्णय झालाय रे.
लंबे त्यांना खान.
आता हिर भीम पाणी बी द्यायचं आहे, त्याच्या नादी नको लागू.
नाही.
गरीब पोरे आहे तो.
हो.
हा.
तुला त्याला गोड बोलून मारून घेतला, चांगला ध्यान दिसतो तुम्हाला. वय घरी वय तुम्ही रे. वय.
CID च्या नादी नको लाग जाता.